Shri Swami Samarth सगळ्यांना हाय, नमस्कार. आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तरी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंट करा आणि असंच छान छान व्हिडिओ मस्त बघत राहावा. चला तर मग आज काय आहे माहिती आहे का? आज आहे मुगाच्या शेंगा, म्हणजे हिरव्या मुगाच्या शेंगाची छानसं कुणी आमटी म्हणतात, कुणी खळबट म्हणतात. तर असं छानसं खळबट किंवा मुगाच्या सोल्याची हिरव्या शेंगापासून ते सोले निघते, त्या सोल्याची आमटी किंवा खळबट असं मी तयार करणार आहे. कोणी म्हणतंय त्याला खळबट, कोणी म्हणतंय आमटी. तर नक्की बघा, कमेंट करा, लाईक करा, असंच मस्त मस्त छान छान व्हिडिओ बघत राहा. चला तर मग बघूया आता मुगाच्या शेंगाचे मस्त हिरव्या शेंगा आणि सगळ्याला आवडणारं आणि कोण कोण खाल्लंय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मग बघूया. बघा, हे दीदी आली आहे लातूरहून आणि आईनं दिलेल्या आहेत हिरव्या मिरच्या, परत छानसं असं मुगाच्या शेंगा मस्त आईच्या शेतातल्या. आम्हाला काही शेत वगैरे नाही, आईनं शेतातल्या शेंगा दिल्या आहे खाण्यासाठी. आणि हे काय मधून पडलं बघा, पेरू. हे पेरू पण शेतातलेच आहेत. दिसाय कच्चे दिसतात पण मध्ये खूप गोड आहेत. आणि अशा हे मुगाच्या शेंगा आहेत आणि इकडे पेरू, मिरच्या. चला मग आता मस्त असं छानसं भाजी करून घ्यायची आता आपल्याला. आता मी शेंगदाणे भाजून घेणार आहे असं छान मस्त बघा. आणि आईने दूध पण दिलेलं आहे. मी बाटली रिकामी करून तिथंच ठेवली आहे, पण मला सांगायचं लक्षात नाही. हिरव्या मिरच्या, दूध आणि मुगाच्या शेंगा, 2 पेरू दिलेले आहे. आणि मी गॅस वगैरे स्वच्छ करून घेतलेला आहे, किचन साफ करून, आणि असं शेंगदाणे परतून घेत आहे मस्त खमंग भाजून. मिरच्या भाजून घेतली मी म्हणजे, आणि सोले पण भाजून घेणार आहे आता मस्त. बघा मी किती छान खमंग असं मिरच्या भाजून घेत आहे. थोडंसं तेल ओतले आता मध्ये. आता छान मऊ खमंग भाजून घेते मिरच्या.
थोडं तेल टाकलं की पटकन भाजते आता. बघा छान मस्त असं बघा. आता मी सोले पण भाजून घेत आहे. हिरव्या शेंगाचे आपले मुगाच्या शेंगाचे सोले इथे छान असं मस्त भाजून घेत आहे. थोडं थोडं हलवून असं छान मस्त भाजून घ्यायचं खमंग. छान भाजलेले येतात आपले हिरव्या मुगाचे सोले बघा. आता इथं मिरची भाजून घेतली, इथं असे छान मुगाचे सोले भाजून घेतले आहे आणि इथं शेंगदाणे पण भाजून घेतले, कांदा चिरून घेतले, टमाटर पुन्हा लसणाच्या पाकळ्या थोड्याशा ठेचून घेतले आहे. आता छानपैकी आपल्याला आमटी बनवायची आहे मुगाच्या सोल्याचं खळबट. तर आपण आता हे वाटून घेऊया, मिरची परत हे सोले, हे शेंगदाणे, हे मुगाचे सोले असं वाटून घेऊया छानपैकी मस्त. हे वाटून घेतले, परत मिरची वाटून घेतली हिरवी, पुन्हा शेंगदाण्याचं कूट वाटून घेतले. इथं तर फोडणीला घेतलेलं माहीतच आहे आणि इथं मसाला डब्यात पण आहे बघा. तर आता आपलं तेल गरम झालेलं आहे मस्त, हो का, छान असं गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये मोहरी, जिरे, मोहरी टाकून घेणार आहे बघा. पहिलं मी मोहरी टाकून घेते छान, परत थोडेसे जिरे टाकते. इथं लसूण आपण ठेचून घेतलेला आहे थोडासा, ते पण टाकते मस्त. कांदा टमाटर टाकून घेते. आता आपले टमाटर मऊ होण्यासाठी थोडंसं मीठ टाकून घेते वरून आणि थोडासा कढीपत्ता आहे ते पण टाकून घेते आणि मस्त असं हलवते छान. आपली भाजी लई खमंग आणि टेस्ट होणार आहे बरं का. आणि कोणाकोणाला आवडते नक्की सांगा कमेंटमध्ये.
मुगाच्या सोल्याची आमटी कोणाकोणाला आवडते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कोण कोण खाल्ला होते पण सांगा, कमेंट करून नक्की सांगा. तर थोडंसं मी खोबरं वाटून घेतलेलं होतं ते पण टाकते यामध्ये. मी वाटून ठेवलेलं होतं अगोदर. थोडीशी मिरची आपण वाटून घेतलेली आहे, थोडीशी टाकते मी, जास्त काही तिखट नाही खात आमच्या इथं. आपली फोडणी मस्त बसली आहे आता कडक आणि छान. आणि मी आता 2 चमचे हळदी पावडर टाकून घेते फोडणीमध्ये, म्हणजे आपल्या भाजीला छानसा कलर येतो. कसला भारी कलर आला बघा आता. हो का, मी ते वाटलेले आपण मुगाचे सोले जे होते ते मी ह्यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता पूर्ण एकजीव करून घेते छान असं मस्त. मी जशी भाजी केली तशीच करा तुम्ही पण, खमंग टेस्ट होते. आणि स्टेप बाय स्टेप जशी मी केली बनवली तशीच बनवा. आता थोडंसं मी पाणी टाकून घेते. बघा 1 ग्लास पाणी टाकले आहे मी, म्हणजे आपल्या घरी जेवढी लागते आहे तेवढी बनवायचं आपण. मी आणखीन थोडं टाकणारच आहे पाणी, जास्त घट्ट झाली आहे हे. मी थोडं मीठ टाकले होते, आणखीन थोडं टाकते आणि थोडं अर्धा ग्लास पाणी वाढवून घेतलेलं आहे मी. म्हणजे आमच्या घरी जेवढी लागते तेवढी मी बनवली आहे भाजी. अशी आपली खळबट बघा किती छान झालेला आहे. तेवढं पातळ पण नाही आणि तेवढं घट्ट पण नाही. एवढं छान बनवून म्हणून मला पण माहिती नव्हतं. खूप छान बनलेलं आहे. कलर पण खूप छान आलेला आहे बघा.
आणि आपल्याला ह्यामध्ये थोडंसं कूट टाकायचं आहे, छान मस्त. आलेली आहे आता. त्यामध्ये मी थोडंसं कूट टाकून घेतली आहे. आता पूर्ण ह्याला एकजीव करून घेते. असं हळूहळू हलवून पूर्ण एकजीव करून घ्यायचं. आता तर आपली भाजी खूपच छान झालेली आहे, हो का बघा. आता मी भाकरी बनवून घेत आहे आणि हिरव्या मुगाच्या सोल्याची आमटी आहे, त्याच्यामुळं का त्या आमटीसोबत चपाती काही तेवढी छान नाही लागत आणि कोणाला कोणाला आवडते पण आणि कोणाकोणाला नाही पण आवडत. तर मला तर भाकरी आवडते आता, त्यासाठी मी भाकरीच बनवून घेणार आहे. असं छान मस्त भाकरी आणि ते भाजी म्हटलं तर मुगाच्या सोल्याची एवढी छान लागते आहे, एवढी खमंग लागते आहे आणि करता पण छान आली पाहिजे. जसे मी केले तसे तुम्ही पण करा आणि मस्त खात राहावा. आणि कोण कोण खाल्लं आहे ते पण नक्की सांगा कमेंटमध्ये आणि कोणाकोणाला आवडते ते पण सांगा.
असं छान पटपट पटपट मी भाकरी टाकून घेतली आहे आणि आता आम्ही जेवायला बसलो आहे. असं छान भाजी बघा आणि इकडं भात बनवलेला आहे आणि इकडं मी दीदी जेवायला घेतलो आहे. इथे भाजलेल्या शेंगा पण घेतलो आहे खाण्यासाठी. आता गरम गरम कडक भाकरी, मस्त मुगाच्या शेंगाची आमटी किंवा खळबट, म्हणजे जस्तेची पद्धत वेगळी वेगळी आहे. कोणी काय म्हणू शकते, कोणीकडे काय म्हणतात. चला मग तुम्ही पण असं छान मस्त बनवा आणि मस्त खावा. अरे वा, खूप. तरी मुगाच्या सोल्याची आमटी एवढी खमंग आणि टेस्ट झाली आहे, खरंच पोट भरून एकदम जेवण झालं आहे. तर चव पण खूपच छान लागली, म्हणजे बनवता पण खूप छान आली आणि मी जसं बनवले तसं छान स्टेप बाय स्टेप बनवा आणि तुम्ही पण असंच खावा. आणि कोण कोणाला आवडते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कोण कोण खाल्लो आहे ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि असंच गावाकडचे छान छान व्हिडिओ बघत राहा. पण नक्की कमेंट करून सांगा आणि कोण कोण खाल्लं ते पण सांगा. चला मग बाय.